शिक्षक चांगला असेल ना तर आज सुद्धा वर्गामध्ये पूर्ण वर्ग भरलेला असतो. शेवटी असं आहे, त्या विद्यार्थ्याला ओढ वाटली पाहिजे वर्गात बसण्याची, आणि हे ओढ वाटण्यासाठी ही असेसमेंट आहे. आणि म्हणून आता एक्झामिनेशन नसेल, पूर्वी कसं आपण पेपर द्यायचो, आता नाही, आता त्याला पण आता ते काय आहे, क्वांटिटेटिव्ह एक्सपान्शन झालं ना. मी जागतिक रूल तुम्हाला सांगतो, एक व्यावहारिक रूल आपल्याला सांगतो, when quantity increase quality decrease, असा एक जागतिक नियम आहे. क्वांटिटी वाढली ना, मी हे असेसमेंट जरी झालं तरी लोक त्या असेसमेंटमधनं आपलं काहीतरी हे शोधतील. उदाहरणार्थ होम असाइनमेंट द्यायची, मी परवा एकाला विचारलं की मला होम असाइनमेंट द्यायची, एका मिनिटात होम असाइनमेंट तयार, कारण चॅट जीपीटी मदतीला आहे. म्हणजे आम्हाला असं वाटायचं तो काहीतरी विचार करेल, काहीतरी लिहिल, काहीतरी बघेल. अक्षरशः तिसऱ्या ते चौथ्या मिनिटाला त्याची असेसमेंट, त्याची असाइनमेंट तयार आहे. आता अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही काही आणा. शेवटी एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला परत सांगतो, ही वृत्ती अवृत्ती तुम्हाला त्याला ते तयार करावं लागेल. नाही तर प्रत्येक जसं कायदा झाला की चुकवण्याचे मार्ग आहेत, तसे असेसमेंटला सुद्धा लोक काहीतरी मार्ग काढतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं की विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने त्या शिक्षण व्यवस्थेशी जोडून राहावं, निगडीत राहावं, यासाठी हा असेसमेंटचा प्रकार आहे.